वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
जिवंत7/12 मोहीम अंतर्गत मौजे सुराय, चुडाणे, अक्कलकोस ग्रुप ग्रामपंचायत कार्यालयात आज चावडी वाचन. शिंदखेडा तालुक्यातील सुराय, चुडाणे, अक्कलकोस या ग्रुप ग्रामपंचायत येथे आज सकाळी 11 वाजता सुराय येथे चावडी वाचन कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या प्रसंगी सुराय ग्रामविकास अधिकारी सागर भदाणे व सरपंच उज्जैनबाई जाधव यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक घेण्यात आली. यावेळी मौजे सुराय, चुडाणे, अक्कलकोस सजाचे तलाठी व कर्तव्यनिष्ठ महिला अधिकारी अश्विनी सोनवणे यांनी चावडी वाचन करून शेतकऱ्यांना जिवंत7/12 वाचनाचे महत्त्व पटवून मयताची नावं वाचून दाखवलीत व त्यांची नोंदही घेतली आहे. यावेळी उपस्थित शेतकरी मुकुंदा गिरासे, श्याम ठाकरे, भैया जाधव, अंबालाल जाधव, कैलास गिरासे, सुरेश पाटील, पांडुरंग कोळी, प्रियंका धनगर, प्रभाकर धनगर आदी शेतकरी उपस्थित होते. शासनाच्या परिपत्रकानुसार 3 ते 5 पर्यंत चावडी वाचन कार्यक्रम राहील व 6 तारखे ते 20 तारीखपर्यंत वारसा संबंधित सर्व कागदपत्रे तयार केली जातील, अशी माहिती तलाठी अश्विनी सोनवणे यांनी आमच्या वार्ताहराशी बोलताना दिली व त्या म्हणाल्या की आमचे मालपूर सजाचे तलाठी नारायण मांजोळकर आप्पांचे अनमोल मार्गदर्शन लाभले. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी प्रभाकर धनगर, शिंदखेडा.
बाबूराव कोळी, राजसबाई ज्ञानेश्वर कोळी, रेखाबाई युवराज कोळी, वजंताबाई बाबूराव कोळी, सुनंदाबाई नामदेव कोळी, अंजनाबाई दिलीप कोळी, आरसतोंडबाई वर्दीचंद कोळी, मंजुळाबाई पंडित कोळी, हिरालाल पंडित कोळी, नारायण तुळशीराम कोळी, हरी तुळशीराम कोळी, शामराव तुळशीराम कोळी, मीराबाई बन्सीलाल माळी, सुखदेव रोहिदास कोळी, श्रावण काशीराम पाटील, पुरुषोत्तम देवदास पाटील, शानाभाऊ दादा कोळी, कोकिळा दयाराम कोळी, लोटन काशीराम कोळी, सरूबाई रतन कोळी, सोनू मंजी कोळी, देवीदास अंबर कोळी, रमेश भाऊदास कोळी, उज्जनबाई मच्छिंद्र कोळी, कल्पनाबाई राजेंद्र कोळी, सिंधुबाई चिंतामण बोरसे, मोतीलाल पुंडलिक गोसावी, संतोष पुंडलिक गोसावी, रामसिंग सोमा कोळी, शांतीलाल दत्तू पाटील, रोहिदास अंबर कोळी, आसाराम सखाराम भोई, नागबा पंढरीनाथ देशमुख, काशी
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.